आणि शक्यतो त्या भिक्खूच्या पावलावर पाऊल ठेवून जाणे उपासकाचे काम आहे. बाबासाहेब या ठिकाणी नमूद करतात, भगवंताने हा जो भिक्खू आणि उपासकामध्ये हा जो भेद केलेला आहे, यामध्ये भेद केला आहे, कारण भिक्खू म्हणजे बुद्धाचा आदर्श समाजाचा मार्ग दाखविणारा प्रकाश. भिक्खू म्हणजे काय? भिक्खू हा आदर्श समाजाचा मार्ग दाखवणारा प्रकाश आणि शक्यतो त्या भिक्खूच्या पावलावर हा प्रकाश आहे. आदर्श समाजाचा मार्ग दाखवणारा भिक्खू काय आहे? प्रकाश आहे. म्हणून शक्यतो त्या भिक्खूच्या पावलावर पाऊल ठेवून जाणे हे उपासकाचे काम आहे. आदर्श समाजाची निर्मिती करणं हा बुद्धाचा उद्देश होता. आणि भिक्खू आणि उपासक हे जरी बुद्धाचे धम्माचे जे